माझं नाव मंदाकिनी गुरलिंगावसाने आहे मी सोलापूर कार्यालयात आर टी ओ कार्यालयात तीस वर्ष सर्विस केली सर्विसमुळे मला इकडे येता आलं नाही पण मी बाबांची भक्त आहे बऱ्याच दिवसापासून मग आज येण्याचा योग आला आणि रिटायर आल्यानंतर झाल्यानंतर जे काही मला प पैसे मिळाले होते आणि अंगावरचे दागिने होते ते मला वाटले की पैसा इथं द्यावा आणि सत्कारने लागावा म्हणून मी आज इथं वीस लाखाचा चेक आणि अंगावरील दागिने दिलेले आहेत अर्पण केलेले आहेत दागिने किती तोळ्याचे आहेत साडेवीस वीस बर नेमकी शाही मंदिरालाच ध्यान देण्यामाग तुमचा उद्देश काय मी इथं ऐकून होते की इथला पैसा सत्कारने लागतो इथला कारभार आहे पारदर्शक म्हणून मला हिथ पैसे द्यावं वाटले पैसा आपला दिला तरी सत्कारने लागावा तुम्हाला रिटायरमेंट नंतर मग पैशांचं काम नाही पडणार का तुम्ही सगळे दागिने मी आता सध्या महाराष्ट्र शासनाची नोकर असल्यामुळं मला वीस हजारपर्यंत पेन्शन मिळते आणि घरात मी एपीचं आहे त्याच्यामुळं माझं वर्षाला एक लाख रुपये शिल्लक राहतं अजून आणि सध्या मला आजार कुठलाही नाही फक्त बीपीचा आजार आहे त्याच्यामुळे मला दवाखान्याचा तर खर्चच नाही म्हणून मी जे माझ्यापाशी पैसे होते तिथं अर्पण केले अजून थोडे आहे ते राम मंदिराला अर्पण करायचे अयोध्ये अयोध्याला खरं जर बघितलं तर शासकीय सेवेमध्ये किंवा कुठल्याही प्रायव्हेट सेवेमध्ये आपण क्षेत्रामध्ये काम करतो तर जी ग्रॅज्युटी मिळते किंवा इतर जी रक्कम मिळते ही एक आशा किरण असतो आणि तुम्ही तो दान केलेला आहे मी आता जर नेले तर माझं घ्यायला कोणी नाही नसते कोल्हा कुत्र्यांचे धन होणार मग इथला पैसा सत्कारने लागावा कुठल्या तर गोरगरिबांच्या उपयोगी यावा म्हणून मी दिलेला आहे सध्या मी घरात एकटेच राहते सध्या जर माझं बरं वाईट काय झालं तर हे दुसरेच कोले कुत्रे शेजारी पाजारी लोबाडून घेणार मग इथं जर पैसा दिला तर इथं सत्कारणी लागणार म्हणून मी इथं दान केलेलं आहे काय वाटतात आल्यानंतर पैसा सत्कारणी लागेल समाधान वाटतं त्याच्याबद्दल आणि साईच्या दरबारात आल्यामुळं मनाला शांती मिळते आज किती दिवसानंतर आपण बाबांच्या शिर्डीत आलात आणि आज बऱ्याच दिवसांनी आले इतके दिवस आधी वर्षापूर्वी आला होता आले नाही आज पहिल्यांदाच आले खरं सांगा सांगा पूर्ण वाक्य मला आधी परिस्थिती नव्हती सर्व्हिस लागल्यानंतर सर्व्हिस मुळ येत आलं नाही आणि आता मग आज पहिल्यांदाच आले हे बाबांच्या कधी निवृत्त झाला आपण एकतीस मे दोन हजार पंधरा आता एकतीस मेला ला नऊ वर्ष पूर्ण होतात मंदिरात जाऊन आले दर्शन जायचं आता दर्शन काय मागणार आहे बाबा सोलापूरशी आहे मेरा नाम मंदाकिनी गुरिंगावसाने है मैं पहिले सोलापूर आर टी आर टी ओ कार्यालय मेपाही पर, पर नो, सर्विस करते ती अब मैं रिटायर होकर नऊ बरस पूर्ण होते मैं साई भक्त पहिले मगर इधर के की से नहीं आना होगा अभी आई तो मुझे ऐसा लगा कि सब यहाँ दान देना चाहिए मैं सर्व सबसे से सुनी थी कि यहाँ जो दान देता है वो सत्कार नहीं लगता है ये इधर उधर नहीं जाता यहाँ का कारोबार पारदर्शक है इसलिए मैंने यहाँ देने का सोचा इसलिए आज मैंने 20 लाख देंगे भी दी और मेरे अकबर का जो सोना था वो भी दे दिया कितना था कितना था 20 सोले 20 सोले आधा आधा तोला क्या मानती है आप साई बाबा को तो जो इतना भर भर के दान दे रही है इसके कुछ नहीं अभी जो जो बच्चे का जो उम्र है वो अच्छी तरह से गुजारे हैं। क्या महसूस होता है जब बाबा के दरबार में शांति शांति और जो मान सम्मान उनकी वजह से बाबा से मिला है वो बहुत बड़ा है समाज को क्या संदेश आपने जो खुद को जितना गरज होती है उतना ही रखना और जो जो ज्यादा बचता है वो गोर गरीब के काम आना ऐसा काम करना